माझे नाव ऋजुल बाठे आहे. मी तिसऱ्या वर्गात शिकतो आणि माझा गट क्रमांक आहे 2. मी आज तुम्हाला रामरक्षाचे 2 स्तोत्र बोलून दाखवणार आहे. एक विनियोग आणि दुसरं रामरक्षा कवच. विनियोग. श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप् छन्दः सीता शक्तिः श्रीमद् हनुमान कीलकं श्री रामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः. अर्थ, या स्तोत्राचे ऋषी आहेत बुधकौशिक ऋषी आणि देवता आहे राम आणि सीता. हे स्तोत्र अनुष्टुप छंदामध्ये बांधलेले आहे आणि या स्तोत्राचे आधारस्तंभ आहे हनुमान आणि रामाला प्रसन्न करण्यासाठी या स्तोत्राचे जाप करावा. रामरक्षा कवच. शिरो मे राघव पातु बालं दशरथात्मजा कौसल्येयो दशौ पातु विश्वामित्र प्रियश्रुति घ्राणं पातु मुखत्रातां मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कंठं भरतवन्दिता स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित् मध्यं पातु करध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेश कटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभु ऊरु रघुतमः पातु रक्षकुलविनाशकृत् जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रितः पातु रामोऽखिलं वपुः. अर्थ, शिरो मे राघव पातु म्हणजे रघुकुळात जन्मलेल्या रामाने माझ्या डोक्याचे रक्षण करावे. बालम दशरथात्मजा म्हणजे दशरथाच्या पुत्र रामाने माझ्या कपाळाचे रक्षण करावे. कौसल्येयो दशौ पातु म्हणजे कौशल्याच्या पुत्र रामाने माझ्या डोळ्यांचे रक्षण करावे. विश्वामित्र प्रिय श्रुती, विश्वामित्राला प्रिय असणाऱ्या रामाने माझ्या कानांचे रक्षण करावं.
घ्राणं पातु मखत्रातां म्हणजे यज्ञरक्षणास योग्य तोच सर्वथा, तसल्या रामाने माझ्या नाकाचे रक्षण करावं. जे मुखं संवित्रिवत्सलः म्हणजे लक्ष्मणाला प्रेम करणाऱ्या रामाने माझ्या मुखाचं रक्षण करावं. जेव्हा विद्यानिधी पातु म्हणजे विद्यानिधी रामाने माझ्या जिभेचे रक्षण करावं. कंठं भरतवंदितः
म्हणजे
म्हणजे भरताला वंदनीय असणाऱ्या रामाने माझ्या घशाचं रक्षण करावा.
चढ.
स्कंदौ दिव्यायुध पातु म्हणजे दिव्य आयुध चालवणाऱ्या रामाने माझ्या खांद्यांचे रक्षण करावं. भुजौ भग्नीश कार्मुकः कार्मुक नावाचे शिवधनुष तोडणाऱ्या रामाने माझ्या भुजांचे रक्षण करावं. करौ सीतापती पातु म्हणजे सीतेचा पती रामाने माझ्या आश्रय हातांचे रक्षण करावं. हृदयं जामदग्निजित परशुरामाला जिंकणाऱ्या रामाने माझ्या हृदयाचं रक्षण करावं. मध्यम पातु खरध्वंसी म्हणजे खरं राक्षसांना मारणाऱ्या रामाने माझ्या पोटाचं रक्षण करावं. नाभिं जांबवदाश्रयः म्हणजे जांबवंताला आश्रय देणाऱ्या रामाने माझ्या बेंबीचं रक्षण करावं. सुग्रीवेश कटी पातु म्हणजे सुग्रीवाच्या देवानी माझ्या कमरेचं रक्षण करावं. उरु रघुतम पातु म्हणजे रघुकुळातला सर्वात उत्तम राजाने माझ्या मांड्याचे रक्षण करावा. जानुनी सेतु कृपातु म्हणजे सेतू बांधणाऱ्या रामाने माझ्या गुडघ्यांचे रक्षण करावा. जंघे दशमुखांतकः म्हणजे रावणाला मारणाऱ्या रामाने माझ्या पोटऱ्यांचे रक्षण करावे. पादौ बिभीषण श्रीद म्हणजे विभीषणाला राज्य देणाऱ्या रामाने माझ्या पावलांचे रक्षण करावे. पातु रामोखिलं वपु म्हणजे माझ्या संपूर्ण शरीराचं रामाने रक्षण करावं. धन्यवाद.